नमस्कार मंडळी, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते आहे. येथे माझ्याकडे एक वाटी हे काळे चणे भिजवलेले आहेत, त्यापासून आपण आज नाश्ता बनवणार आहोत. तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आहे. त्याच वाटीच्या मापाने मी एक वाटी रवा घेतला आहे, अगदी थोडेसे पोहे घेतले आहेत तीन चार चमचे, दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घेतल्या आहेत आणि दोन चमचे मी यामध्ये दही घातलं आहे आणि अर्धा वाटी पाणी घालून मिक्सरला चांगलं पाच मिनिटांसाठी आपण फिरून घ्यायचं. त्याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ तयार झालं. आता मी एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलं आहे. आपला हा प्रोटीनयुक्त असा डोसा तयार होणार आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं एकदा हलवून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे एक मिनिटभरासाठी. छान अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता आपल्याला दहा मिनिटांसाठी मी हे पीठ असं झाकून ठेवते आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही जर पीठ तयार केलं आणि लगेचच जरी डोसा बनवायला घेतला तरी तुमचा डोसा हा खूपच छान होणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे बघा. आता मी डोसा बनवायला घेते. तर तवा मी गॅसवरती छान असा गरम केला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि दोन चमचे मी इथे बॅटर घालून घेतलं आहे तव्यावरती. छान असा गोलाकार आपण डोसा पसरून घ्यायचा. जेवढा पातळ तुम्हाला पसरवता येईल तेवढा तुम्ही पातळ पसरून घ्यायचा. हा आपण जो डोसा बनवत आहोत तो एकदम प्रोटीनयुक्त असा डोसा आपला तयार होतो. यामध्ये आपण काळे चणे वापरले आहेत. तर आता या डोस्यावरती मी छान असं गाजर थोडंसं किसून घेतलं आहे, ते घालून घेते आहे सगळ्या बाजूनी. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही असाच प्लेन डोसा एखाद्या चटणीबरोबर खाल्ला तरी खूपच छान लागतो. आता या डोस्यावर मी थोडंसं किसलेलं पनीरसुद्धा घालून घेते आहे. असाच प्लेन डोसा खाण्यापेक्षा जर अशा पद्धतीने तुम्ही डोसा बनवला तर अजूनही तो प्रोटीनयुक्त डोसा तयार होतो. आपली मुले गाजर वगैरे असं खात नाही, तर अशा पद्धतीने आपण डोसा किंवा पराठा बनवून दिला तर मुले आवडीने खातील. थोडीशी कोथिंबीर मी यावर घालून घेतली आहे. अजूनही खूप छान लागण्यासाठी मी यावरती थोडंसं लाल तिखट घालून घेते आहे, त्यामुळे आपला डोसा खूपच छान लागणार आहे. एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. हा डोसा आपण एकाच बाजूने भाजणार आहोत, दोन्ही बाजूने काही भाजायची आपल्याला यासाठी गरज नाही. दिसायला अतिशय सुंदर आणि खाण्यासाठी खूपच असा चविष्ट आपला हा प्रोटीनयुक्त डोसा तयार झाला आहे. मस्तपैकी आपण हा डोसा एन्जॉय करणार आहोत. तर हा डोसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या डोसाचा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा.
गरमागरम हा डोसा आपला खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीचा एकदम झटपट होणारा डोसा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अजूनही डोस्याच्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तेथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.